बार्टीतर्फे आमदार, विधानपरिषद सदस्य माननीय श्री सतेज उर्फ बंटी पाटील यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा भेट. करवीर प्रतिनिधी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, बार्टी, पुणे यांच्या वतीनं महाराष्ट्र राज्यातील विधानपरिषद सदस्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती स्टॅच्यू भेट देण्याचा उपक्रम राबविण्यात येत आहे. महासंचालक सुनील वारे, निबंधक विशाल लोंढे तसेच विभाग प्रमुख डॉक्टर बबन जोगदंड यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम साकारला जात आहे. या अनुषंगानं कोल्हापूर विधानपरिषद सदस्य आमदार माननीय श्री सतेज उर्फ बंटी पाटील यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा भेट देण्यात आला. यावेळी बार्टीच्या दिनदर्शिका व घडीपत्रिकांचं वितरण करून बार्टी तसेच सामाजिक न्याय विभागाच्या विविध योजनांची सविस्तर माहिती देण्यात आली. कार्यक्रमास समतादूत प्रतिभा सावंत, आशा रावण, किरण चौगुले, सुनंदा मेटकर बंडगर, पूजा धोत्रे उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी करवीर प्रतिनिधी सखाराम पांढरबळे.